सो त्यानंतर आपण बघणार आहोत 3 नंबरचा ॲड सेट. हा आपला लास्ट ॲड सेट असणार आहे. ओके, तर त्यामध्ये सर्वात पहिले आपल्याला सेम नाव टाकायचं आहे. ओके, ॲज it is ज्या प्रकारे पहिला आणि दुसऱ्या ॲड सेटचं आपण नाव टाकलं आहे, या तिन्ही ॲड सेटचं नाव सेम असायला हवं. नो स्पेलिंग मिस्टेक्स, चेक करा तिन्ही ॲड सेट सेम नावाने आहे का. ओके, आणि पुढे आपण इथे बघा आयडेंटिटी फेसबुक पेजवरती आपण चेक करूया. बघा, जे आपण फेसबुक पेज सिलेक्ट केलं आहे तेच आहेत का. ओके, आणि त्यानंतर इथे लिंक डिव्हाइसमध्ये जर तुम्ही इंस्टाग्राम ॲड केलेलं असेल तर तुमचं इंस्टाग्राम पेज पण तुम्हाला इथे दिसून जाईल. ओके, तर ते पण तुम्हाला तिथे दिसून जाईल. सो सिम्पली आपल्याला यायचं आहे ॲड क्रिएटिव्हमध्ये. ओके, ओके, ॲड क्रिएटिव्हमध्ये आपल्याला यायचं आहे. ॲड क्रिएटिव्हमध्ये आल्यानंतर आपल्याला सिम्पली ॲड मीडिया, ओके, हे बघा ॲड मीडिया इथे दिसतंय. ॲड मीडियामध्ये आपण इमेज और व्हिडिओ जे आपल्याला वाटतंय त्या दोन्हीतून आपण काही एक ऑप्शन सिलेक्ट करून ॲड करूया. सो आपण इमेज ॲड करणार. सो सिम्पली इथे अपलोडवरती क्लिक करायचं आहे आणि जी इमेज आपल्याला ॲडसाठी वापरायची आहे ती ओपन करून घ्यायची आहे. ओके, इमेज ओपन झाल्यानंतर इमेज सिलेक्ट करायची आहे. नेक्स्ट, इथे आपल्याला इमेज कशा प्रकारे दिसेल इथे त्याचा प्रिव्ह्यू फेसबुक आपल्याला दाखवत आहे. सो सिम्पली नेक्स्ट करायचं आहे आणि डन. सो इमेज इथे तुम्हाला बघायला मिळेल आपली इमेज, अशा प्रकारे आपली इमेज इथे. सो नेक्स्ट आपल्याला करायचं आहे प्रायमरी टेक्स्ट. ओके, प्रायमरी टेक्स्टमध्ये आपल्याला आता डिटेल्स भरायचे आहे. सो मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होते की नोट्स लिहून ठेवा तुमच्या प्लॉट फ्लॅट्स बद्दल.
ओके, तर इथे मी लिहून ठेवलेलं आहे किंवा माझं कॉन्टेंट मी इथे क्रिएट केलेलं आहे. एनी प्लॉट फक्त 18 लाखापासून सर्व सोयी सुविधांसह आपल्या हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल नंबर टाकलेला आहे. व्हॉट्सॲपची लिंक क्रिएट केलेली आहे. मागच्या सेशनमध्ये मी सांगितलं होतं की व्हॉट्सॲपची लिंक कशी क्रिएट करायची. इथे काही अमेनिटीज आहे त्या शॉर्टलिस्ट केलेल्या आहे आणि हेडलाईन्स वगैरे ज्या माझ्या आहेत त्या काढलेल्या आहेत. सो सिम्पली हे माझे प्रायमरी टेक्स्ट आहे. सो मी हे सिम्पली कॉपी पेस्ट कॉपी करणार. ओके, आणि प्रायमरी टेक्स्टमध्ये जाऊन पेस्ट करणार. सो इकडे तुम्ही बघू शकता प्रायमरी टेक्स्टमध्ये जे वर्ड्स किंवा टेक्स्ट मी ॲड केलेले इकडे ते लगेच वरती शो होत आहे. इकडे हे बघा, ॲड्समध्ये इकडे असे शो होत आहे ते. ओके, प्रायमरी टेक्स्ट, त्यानंतर आपण ॲड करणार हेडलाईन्स. आपली हेडलाईन्स काय असणार आहे बघा, इथे हेडलाईन्स ॲड केलेली आहे. माझी हेडलाईन्स मी टाकणार की थोडेच प्लॉट शिल्लक आहे. ओके, तुम्हाला वाटतं तुमची हेडलाईन वेगळी असायला हवे, तुम्ही ती डिफरंट पण टाकू शकता. ओके ओके, खाली इथे माझी अमेनिटीज टाकायची राहिली आहे प्रायमरी टेक्स्टमध्ये, ते मी ते ॲड करून घेतो. लोन सुविधा उपलब्ध, हॉस्पिटल, स्कूलपासून 2 मिनिटाच्या अंतरावरती. ओके ओके, हे माझं झालं आहे पूर्ण प्रायमरी टेक्स्ट. हेडलाईन्स पण आपण तिथे ॲड केलेले आहे, हेडलाईन्स पण ॲड केलेले आहे. ओके, तीन गोष्टी आपल्याला इथे लक्षात द्यायच्या आहे. एक प्रायमरी टेक्स्ट, सेकंड हेडलाईन्स आणि डिस्क्रिप्शन. या तीनही जागा तुम्हाला फिल करायच्या आहे. ओके, मीन्स इथे वर्ड्स तुम्हाला टाकायचे आहे. ओके, कुठले कुठले? प्रायमरी टेक्स्ट एक, हेडलाईन्स, डिस्क्रिप्शन. तर आपण ॲड करूया डिस्क्रिप्शन. डिस्क्रिप्शनमध्ये आपण ॲड करणार नो ब्रोकरेज. ओके, हे बघा, इकडे तुम्हाला मी एक ओव्हरव्ह्यू देऊन देतो. हे बघा, प्रायमरी टेक्स्ट हे तुमचे इथे दिसता, प्रायमरी टेक्स्ट इथे असता. Then आपली हेडलाईन आहे ती इथे दिसते, थोडीच प्लॉट शिल्लक, आणि जे आपलं डिस्क्रिप्शन आहे ते इथे खाली हेडलाईनच्या एक्झॅक्ट खाली तिथे असतं. ओके, त्यामुळे व्यवस्थित ॲड करा, चेक करून घ्या टाकण्याच्या अगोदर की माहिती बरोबर आहे की नाही, because कधी कधी माहिती चुकते आणि क्लायंट आपल्याला कॉल करून घेतो, सर तुम्ही डिटेल्स टाकलेला आणि आपण बोलतो चुकून झालं, असं नको व्हायला, म्हणून एकदा दोनदा व्यवस्थित चेक करून घ्या. ओके, सो नेक्स्ट आपल्याला इथे कॉल टू ॲक्शन बटन पण तुम्ही चेंज करू शकता. Book now, download, gift, get offer, get quote, learn more, sign up, subscribe, apply now. तुमच्या सोयीनुसार तुम्ही ते करू शकता. मी साइन अपच यूज करेल आणि परत एकदा चेक करून घ्यायचं आहे आपला ॲड सेट. ओके, फर्स्ट आपण टाकले नाव, then आपलं फेसबुक पेज पहिलं आपण, त्यानंतर आपण फेसबुक पेज आपलं चेक केलंय. ओके, फेसबुक पेज नंतर आपण मीडिया ॲड केली इथे, बरोबर. इथून तुम्ही एडिट पण करू शकता, चेंज पण करू शकता. ओके, मीडियामध्ये एडिट पहिली रिमूव्ह करायची, नंतर ॲड करायची इमेज. त्यानंतर आपण प्रायमरी टेक्स्ट ॲड केले. ओके, नंतर headlines, description, call to action button. Okay, जर तुम्हाला यामध्ये इमोजीज ॲड करायचे झाले तर ते पण तुम्ही इथे ॲड करू शकता. प्रायमरी टेक्स्टमध्ये इमोजीज पण असतात बरेच. कॉर्पोरेटवालेच इमेज ॲड करा, जे आवश्यक आहे तेच टाका. ओके, इमोजी तुम्ही टाकू शकता, मला हे आवडतं, तुम्ही पण तिथे ॲड करू शकता. Control V, copy paste, control V. Okay, तुम्ही ॲड करू शकता.
हे बघा, थोडेच प्लॉट शिल्लकच्या तिथे आपण इमोजी ॲड केलंय, ऑटोमॅटिकली तिथे पण आलेलं आहे साइन अपचं बटन. ओके, अशा प्रकारे आपली ॲड परिपूर्ण रेडी झालेली आहे. आता आपल्याला लास्ट स्टेप्स आहे की फॉर्म क्रिएट करायचा आहे, जे कस्टमरची इन्क्वायरी येईल. तुम्ही पण बऱ्याचदा फेसबुकवरती एखादा फॉर्म भरला असेल तर ऑटोमॅटिक आपली डिटेल्स भरले जाते फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती, आपलं नाव, नंबर, जीमेल, त्या प्रकारचा आपल्याला इथे फॉर्म क्रिएट करायचा आहे. ओके, इथपर्यंत सर्वांना लक्षात आले असेल आणि जर काही तुम्हाला क्वेरी येत असेल तर परत एकदा तुम्ही व्हिडिओ बघा, स्टेप्स फॉलो करा, मी ज्या गोष्टी केल्या आहेत त्याच तुम्ही फॉलो करा. ओके, एक्स्ट्रा काही ॲड करू नका, थोडंसं बारकाईने लक्ष असू द्या, कारण यामध्ये खूप सारे ऑप्शन आहे फेसबुकमध्ये. सो बी केअरफुल जेव्हा तुम्ही ॲड कराल किंवा फर्स्ट टाइम, सेकंड टाइम, एकदा दोनदा तुम्ही ॲड रन केली की तुम्हाला लक्षात येऊन जाईल. ओके, सो सिम्पली इथे फॉर्म क्रिएट करायचा. फॉर्म क्रिएट केल्याशिवाय आपली ॲड पब्लिशिंगसाठी जाणार नाहीये. सो इथे फॉर्म तुम्हाला क्रिएटच करावा लागेल. सो क्रिएट अ फॉर्म, डेस्टिनेशनमध्ये क्रिएट अ फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. याला लीड फॉर्म असं बोलता. ओके, फॉर्मचं नाव पण टाका तुम्ही. ओके, त्यानंतर इथे ॲज it is image आली आहे. नंतर इंट्रोवरती क्लिक करा. ओके, इंट्रोमध्ये तुम्हाला इथे हेडलाईन, मला वाटतंय आपली हेडलाईन ॲज it is तुम्ही इथली हेडलाईन कॉपी करू शकता की आपल्या हक्काचं घर आजच खरेदी करा. ओके, मला वाटतंय तुम्ही क्रिएटिव्ह हेडलाईन टाकू शकता. ओके, माझी हेडलाईन NA plot फक्त 18 लाखापासून सर्व सोयी सुविधांसह, आणि खाली पण डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करायचं आहे. दोन्हीही ठिकाणी ॲड करायचं आहे. एक पण ठिकाणी तुम्ही मिस केलं तर तुमचा फॉर्म तिथे फिलअप होणार नाही आणि तिथे तुम्हाला एरर दाखवेल फेसबुक. तर ह्या दोन गोष्टी तुम्ही इंट्रोमध्ये फिल करायच्या आहे. नेक्स्ट आहे क्वेश्चन्स. ओके, आपण क्वेश्चनमध्ये जाणार.
क्वेश्चनमध्ये तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये, ओके, एंटर अ मेसेज इथे दिसत असेल. Okay, enter a message, enter a मेसेजमध्ये for site visit असं टाकायचं तिथे, फॉर साईट व्हिजिट. बरेचसे लोक इथे टाकायचे विसरून जातात आणि एरर दाखवतं फॉर्म. सो इथे विसरू नका, फॉर साईट व्हिजिट मीन्स की तुम्ही कस्टमरचा डेटा तुम्ही कशासाठी वापरणार आहात इथे फेसबुक किंवा कस्टमरांना माहिती पाहिजे की तुम्ही डेटा कशासाठी वापरणार आहात. तर तिथे आम्ही साईट व्हिजिटसाठी तुम्हाला बोलवणार आहे, त्यामुळे आम्ही तुमचा डेटा कलेक्ट करत आहोत असं आहे. सो इथे ईमेल, फुल नेम दाखवतोय. ओके, तर फर्स्ट डिलीट करून टाका. ओके, आणि इथे खाली बघा ॲड कॅटेगरी ॲड करायचं, नंतर युजर इन्फॉर्मेशनमध्ये यायचं, युजर इन्फॉर्मेशनमध्ये यायचं, full name. Okay, full name झालं. सेकंड तुम्हाला क्लायंटचा काय पाहिजे, कॉन्टॅक्ट. सो कॉन्टॅक्ट फील्डमध्ये यायचं, फोन नंबर तिथे ॲड करायचे. जी माहिती तुम्हाला क्लायंटकडून हवी आहे त्यांना कॉन्टॅक्ट करायला किंवा फॉलो बॅक घ्यायला, ती माहिती तुम्ही इथे ॲड करू शकता. त्यानंतर परत कॉन्टॅक्ट फील्डमध्ये जाऊन त्यांचा ईमेल परत एकदा आणि सिटी, या चार डिटेल्स तुम्ही तिथे फिलअप करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा एक प्रॉपर डेटा शीट क्रिएट होऊन जाईल कस्टमरशी, की कस्टमरचं नाव काय, नंबर आहे, ईमेल आहे, सिटी कुठल्या सिटीमधून त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केला आहे, तर त्यानुसार पण आपल्याला लोकांना टार्गेट करायला सोपं जातं, जेणेकरून या डेटावरतून पण तुम्ही रिटार्गेटिंग ऑडियन्स करू शकता. जर तुम्हाला लीड्स या फॉर एक्झाम्पल तुम्ही 3 सिटीमध्ये ॲड केली आहे, नाशिक, पुणे, मुंबई, आणि तुम्हाला मुंबईमधून जास्त लीड्स येत आहेत, तर तिथे तुम्हाला डायरेक्टली दिसेल लीड्स जेव्हा तुम्ही डाउनलोड कराल की कुठल्या सिटीमधून हा पर्टिक्युलर पर्सन आहे, तर त्यानुसार तुम्ही तुमचा प्रेफरन्स त्या सिटीला द्यायचा आहे, तिथून जास्त तुम्हाला इन्क्वायरी येण्यास सुरुवात होईल. ओके, तर याला टार्गेटिंग बोलता, रिटार्गेटिंग असे बोलता. सो प्रायव्हसी पॉलिसीमध्ये ओके, इथे ॲड लिंकचं ऑप्शन येतं, इथे तुम्ही तुमच्या पेजची लिंक टाकू शकता, फेसबुक पेजची. ओके, ते मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी आहे. तो सिम्पली फेसबुक लॉग इन करायचं, तुमचं ऑलरेडी लॉग इनच असेल. ओके, त्यानंतर तुमच्या पेजवरती जायचं आणि पेजवरती गेल्यानंतर जी ही लिंक दिसते फेसबुकची तुम्हाला, हे बघा, इथे लिंक दिसते फेसबुकची क्रोमच्या या क्रोममध्ये, ती सिम्पली कॉपी करून घ्यायची आणि परत तुमच्या ॲड्स मॅनेजरमध्ये यायचं आणि ती लिंक इथे पेस्ट करून द्यायची. ती कंपल्सरी असते लिंक, सो ती लिंक इथे ती टाकावा लागते, इथे ती लिंक टाकावं लागते. ओके, प्रायव्हसी पॉलिसीमध्ये लिंक टाकायची. Next, message for leads. Okay, message for लीड्समध्ये आपण आलेलो आहे. सो इथे पण तुम्ही इथे लिंक ॲड करू शकता. ओके, ॲज it is तीच लिंक तुम्ही कॅरी फॉरवर्ड करून कॉपी पेस्ट करू शकता इथे. ओके, बाकी कुठल्याही चेंजेस नाही करायचे आणि क्रिएट अ फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. फॉर एक गोष्ट सांगतो, जर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा झाला तर मोबाईल नंबर पण तुम्ही ॲड करू शकता. बघा, ते मोबाईल नंबर पण ॲड करू शकता. 9+1 इंडिया, ते तुमचा नंबर टाका. दोन्हीतून कुठलीही एक गोष्ट तुम्ही इथे करू शकता, मोबाईल नंबर किंवा वेबसाईट. वेबसाईट टाकली तर लिंक टाकायची तिथे डायरेक्टली. ते डिस्क्रिप्शन, मोबाईल सर्च केला तर इथं डिस्क्रिप्शन येऊन जात आहे. तर मग डिस्क्रिप्शन टाकलं तर इथे टाकायचं we will reply soon. Okay, जर तुम्ही जस्ट लिंक पण टाकली आहे आणि क्रिएट फॉर्मवरती क्लिक केलंय, काहीच प्रॉब्लेम नाही. किंवा इथे ओके डिस्क्रिप्शन टाकायचं, मोबाईल नंबर टाकल्यानंतर डिस्क्रिप्शन एक, नंतर मोबाईल नंबर आणि कॉल टू ॲक्शन, इथे कॉल टू ॲक्शन, या तीन गोष्टी इथे टाकावं लागतात. इथे टाकायचं आहे कॉल नाव. ओके, या तिन्ही गोष्टी टाकल्यानंतर क्रिएट अ फॉर्म.
हे बघा, इथे आपला फॉर्म कंप्लीट झालेला आहे. जर तुम्हाला काही एरर येत असेल त्यामध्ये, तर एखादी गोष्ट किंवा एखादी जागा रिकामी राहिली आहे, त्यामुळे तुमचा फॉर्म तिथे फिल होत नाही असं दाखवत आहे. बघा, इथे फॉर्म झालेला आहे आपला. ओके, अशा प्रकारचा फॉर्म लोकांना दिसेल, असा फॉर्म त्यांना दिसेल तिथे. ओके, सो आपली ॲड पूर्णपणे रेडी झालेली आहे. तीनही सेट, 1 2 तीनही सेट, काहीच प्रॉब्लेम नाहीये तिथे. हे बघा, इथे काहीच एरर वगैरे नाहीये. जर तुम्हाला इथे कुठे असा एरर दिसत असेल तर समजायचं तुम्ही काहीतरी टाकायचं विसरलात किंवा काहीतरी चुकीचं टाकलं गेलंय. ओके, सो फक्त व्यवस्थित करा. 1-2 वेळा तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम येईल, नंतर तुम्हाला सवय होऊन गेली की तुम्हाला एकदम ॲज एक 5 ते 10 5 मिनिटात तुम्ही कुठलीही ॲड रन करू शकता, 5 मिनिट मॅक्सिमम. ओके, सो इथे त्यानंतर पब्लिश केल्यानंतर आपली ॲड ही रिव्ह्यूसाठी जाते. हे बघा, इथं पब्लिशचं बटन आहे. ओके, पब्लिश केल्यानंतर आपली ॲड रिव्ह्यूसाठी जाते. रिव्ह्यूचा कालावधी कधी कधी 24 तास पण घेते, कधी कधी 12 तास, कधी कधी 10 ते 15 मिनिटांमध्ये पण ॲक्टिव्ह होऊन जाते. फेसबुकने आता खूप अपडेट केले, त्यामुळे एक अर्धा तासामध्ये पण ॲड ही रिव्ह्यू होऊन जाते. ओके, सो सिम्पली इथे पब्लिशवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. तुमची ॲड आता रिव्ह्यूसाठी गेलेली आहे. ओके, आणि जर पब्लिशिंग करताना जर तुम्हाला पेमेंट मेथड येत असेल तर मग मी तुम्हाला ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगतो. जर कोणाला ऑप्शन आलेला असेल तर आपण नेक्स्ट व्हिडिओ बघा. ओके, इथं आपला ॲड कॅम्पेन रन झालेला आहे. हे बघा, इथे आपली ॲड ही सक्सेसफुली रिव्ह्यूसाठी गेलेली आहे. आता ती ॲड कुठे दिसेल, काय दिसेल हे आपण पुढे बघूया. Okay, so careful lead generation ad खूप सोपं आहे, काही रॉकेट सायन्स नाही आहे त्यामध्ये. फक्त जेव्हा तुम्ही ॲड करायला बसाल तेव्हा नोट्स काढा, प्रॉपर व्हिडिओ फॉलो करा, नक्कीच तुम्हाला तिथे ती सोपं जाईल. आणि एकदा ॲड रन झाली, रिझल्ट यायला सुरुवात झाली तर तुम्हाला एक तिथे पॉझिटिव्ह रिझल्ट बघायला मिळेल. Okay, so thank you.